स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या चार महिन्यांच्या आत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. मात्र निवडणुकांच्या चर्चा सुरू असतानाच त्याच्या दुसऱ्याच दिवशी ऑपरेशन सिंदूर झाले. त्यामुळे हा विषय संपेपर्यंत आपल्याला काहीच बोलता येणार नाही याची मनोमन खात्री पटल्याने अनेकांचे चेहरे हिरमुसले. आता सीज फायरची घोषणाही झालीय. युद्ध होत नाही याची अनेकांना खात्री पटू लागलीय. त्यामुळे येत्या आठवड्यात पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा सुरू होऊ शकते. काय आहे हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा गोंधळ, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात जे काही वेगवेगळे प्रयोग सुरू आहेत त्यातून सगळ्यात जास्त अस्वस्थता भाजपमध्ये पसरली आहे. भाजपने ठाण्यात याआधी स्वबळाचा नारा अनेक वेळा दिलाय. महापौर आमचाच होईल असे भाजपच्या ठाण्यातील आमदारांनी अनेक वेळा सांगितलं देखील आहे. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेच्या एका ज्येष्ठ नेत्याने कळव्यामधील काही माजी नगरसेवकांना भाजपमध्ये आणण्याचे नियोजन केले होते. राज्यातल्या प्रमुख नेत्यांशी त्यांची बोलणी सुरू होती. याची कुणकुण लागताच खासदार श्रीकांत शिंदे कामाला लागले. क्लस्टरच्या तुमच्या सगळ्या योजनांना मंजुरी देण्याचे काम कोण करू शकतो? तुम्हाला तुमचे बिल्डर पण कायम ठेवून नगरसेवक पद मिळवायचे असेल तर आमच्याशिवाय कोण मदत करू शकतो? नगर विकास विभाग कोणाकडे आहे? असे प्रश्न भाजपमध्ये जाणाऱ्यांना विचारले गेले. महापौर आमचाच होईल, तुम्ही तेव्हा विरोधी पक्षात असाल हे लक्षात ठेवा, पुन्हा तुम्हाला आमच्याकडेच कामासाठी यायचे आहे असेही सांगितल्याचे अनेकांनी खाजगीत कबूल केलंय. या सगळ्याचा परिणाम झाला आणि भाजपने आखलेला डाव एका रात्रीतून उधळून गेला. आता ठाण्यात माजी नगरसेवकांचे संख्याबळ शिंदे सेनेकडे जास्त आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेची संभाव्य निवडणूक भाजप विरुद्ध शिंदे सेना अशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर तसे होऊ द्यायचे नसेल तर भाजपला नाईलाजाने एकत्र लढावेच लागेल. स्थानिक भाजप नेत्यांसाठी त्यासारखी दुसरी मानहानी नसेल. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी ठाण्यावर ज्या पद्धतीने लक्ष केंद्रित केलंय त्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यावर भाजपचा एकही नेता लक्ष देताना दिसत नाहीये. ठाण्यात भाजपचे तेवीस नगरसेवक होते. त्यांच्या जीवावर त्यांनी स्वबळावर महापौर बनवण्याची भूमिका घेतली. त्यांना शिंदे सेनेच्या कारवाईने धक्का बसलाय. कळवा परिसरातील अठरा माजी नगरसेवक भाजपमध्ये आणण्यासाठीच्या प्रयत्नांना तडा गेलाय. शिवाय घोडबंदर भागात उरले सुरले उद्धव सेनेचे माजी नगरसेवक देखील आपल्याकडे वळवण्याचा भाजपचा प्रयत्नही शिंदे सेनेने हाणून पाडलाय. आधी देखील भाजपने एका माजी नगरसेवकाच्या पत्नीला आपल्याकडे आणण्याचा प्लॅन केला होता. त्यानुसार पक्षप्रवेशाची तारीख निश्चित झाली होती. मात्र तेव्हा सुद्धा भाजपचा शिंदे सेनेने गेम करत त्या माजी नगरसेवकाच्या पत्नीचा प्रवेश आपल्याकडे करून घेतला.
एकूणच भाजपने जो स्वबळाचा नारा दिलाय आणि महापालिकेवर आमचाच महापौर असेल असा जो काही दावा केला होता, आता त्याची हवा शिंदे सेनेने काढली आहे. ठाण्यात ज्या पद्धतीने eknath shinde यांनी स्वतःच्या वर्चस्वाची लढाई लढणे सुरू केलंय, ती तडफ आणि तो आक्रमकपणा ठाण्यातल्या भाजप नेत्यांनी अजून तरी दाखवलेला नाहीये. जी अवस्था भाजपची ठाण्यामध्ये झालीये तशी काहीशी अवस्था मुंबईत शिंदे सेनेची झालीये. जरी संख्याबळ शिंदे सेनेकडे दिसत असले तरी भाजपचे माजी नगरसेवक संख्येने जास्त आहेत. शिवाय मुंबईत आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा हे प्रभावी मंत्री आहेत, आक्रमक आमदार आहेत. mumbai आणि ठाण्यात उद्धव सेनेची स्पेस कोण घेणार याचेही आराखडे येत्या काही दिवसात स्पष्ट व्हायला लागतील. ज्या दिवशी महापालिका निवडणुका घेण्याचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने मोकळा केला त्याच दिवशी mumbai ठाण्यात उद्धव आणि राज एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कोण कोणासोबत जाणार यावर महापालिकांच्या निकालाचे चित्र अवलंबून असणार आहे. आज जरी आमच्याकडे एवढे माजी नगरसेवक आहेत असे दावे प्रतिदावे केले जात असले तरी या नगरसेवकांचा त्यांच्या वॉर्डशी किती कनेक्ट आहे, शिवाय त्यांना दोन हजार सतरा मध्ये लोकांनी निवडून दिले होते. त्यानंतर बराच काळ गेला, विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, राजकीय समीकरणं बदलली. केवळ अमुक पक्षात गेल्यामुळे आपण निवडून येऊ असा टोकाचा आत्मविश्वास घेऊन जर कोणी पक्षांतर करत असेल तर ते धोक्याचे ठरू शकते. निवडणुका कधी जाहीर होतात, त्यावेळी असणारी सामाजिक राजकीय परिस्थिती काय असेल याचाही निकालावर मोठा परिणाम होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.